स्वामी ओम सर्वांना, मी रोहिणी परत एकदा तुमचं स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की जसं मी तुमच्याशी शेअर केलं की आपण ही सेवा करायला हवी, महालक्ष्मीची सेवा करायला हवी, आपण बऱ्याचशा गोष्टी आपल्या आयुष्यात भरपूर वेगळ्या वेगळ्या गोष्टी करायला हव्या. कारण जर आपल्याला कष्ट करून आपल्याला हवे तसे रिझल्ट्स मिळत नसतील, कष्ट करून हवे तशा गोष्टी आपल्या आयुष्यात घडत नसतील, तर कुठेतरी काहीतरी गोष्टीची कमी असते जिथे आपल्या नशिबाची साथ आपल्याला मिळत नाही. आणि ती नशिबाची साथ जर का मिळवायची असेल तर काही उपाय किंवा काही तोटके किंवा काही गोष्टी कराव्या लागतात आणि त्यामुळेच आपल्याला कुठेतरी step by step, step ahead आपल्याला गोष्टी मिळत असतात. तर त्यासाठी मला तुम्हाला असं सांगायचं आहे की जेव्हा कधी आपण हा विचार करतो की मला इथे प्रॉब्लेम येतोय, मला जॉब मिळवण्यामध्ये प्रॉब्लेम येतोय, मला प्रमोशनमध्ये प्रॉब्लेम येतोय, कोर्ट कचेरीच्या गोष्टींमध्ये प्रॉब्लेम येतोय किंवा मला माझ्या घरामध्ये सारख्या वाद तंटे विवाद होत आहेत, पैशाची अडचण होते, पैशाचा क्रंच वाटतोय, पैसे पुरत नाही आहे, अशा वेळेस तुम्हाला खूप साधी सोपी गोष्ट जी करायची असते ती म्हणजे तुमच्या घरातल्या कुलदेवीची उपासना करायची असते, तुमच्या पितरांची सेवा करायची असते. छोट्या छोट्या गोष्टी आपल्या महत्त्वाच्या ज्या असतात त्या तुम्हाला करायच्या असतात. तर त्यामध्ये तुम्हाला अजून एक महत्त्वाची गोष्ट मी सांगणार आहे की जर का आपल्याला पैशाची आवक वाढवायची असेल तर माता लक्ष्मीची सेवा करायची असते. आपण काय करतो, आपल्या सगळ्या देवी देवतांची पूजा करतो, आपल्या गुरूंची करतो, सगळ्यांची करतो, पण महालक्ष्मीची आपण करत नाही. आणि कधी कधी असं वाटतं की आपण फक्तच लक्ष्मीची करतो आणि बाकी देवदेवतांची नाही करत, आपल्या गुरूंची करत नाही. आणि आपण काय म्हणतो की बस मला पैसा मिळायला हवा. पण कसा मिळेल? जर का तुम्ही त्या स्पेसिफिक व्यक्तीला जर का तुम्ही म्हणजे व्यक्ती नाही म्हणणार मी, पण त्या स्पेसिफिक एनर्जीला तुम्ही जर का तेवढा इम्पॉर्टन्सच देत नाही आहे, तेवढ्या गोष्टींना जर का पूजतच नाही आहे, कारण हे माझ्या स्वतःच्या बरोबर झालेलं आहे. जेव्हा आपण त्या गोष्टींकडनं जरा कटआउट होतो ना, तेव्हा कटआउट झाल्यावर ती एनर्जी थोडीशी लूज पडते आणि त्यानुसार तुम्हाला त्या गोष्टी दिसतात, घडतात. आता हे माझ्या बाबतीत झालेलं आहे. मी तुम्हाला कसं सांगेल की मी वैभव लक्ष्मीचे व्रत करायचे आणि मध्येच ते डिस्टर्ब झाले किंवा ते माझ्याकडनं झाले नाही आणि त्यावेळेस मला जाणवायला लागलं की हो, माझ्याकडे थोडंसं फायनान्शियल इश्यू येत आहेत किंवा कधी जॉब चेंज झाला, कधी पैशाचा काही प्रॉब्लेम झाला, जॉबमध्ये सॅलरीच मिळत नाही आहे, असं काही ना काही काही ना काही होत असतं. आणि जरी मग नंतर काही चांगली गोष्ट मिळाली <coughs> की ती कंटिन्यू होत नाही आहे किंवा कुठे ना कुठे फायनान्शियल गोष्टीशी रिलेटेड, बाकी तर काही नाही पण फायनान्शियल गोष्टीशी रिलेटेड आपल्याला प्रॉब्लेम्स येत राहतात. पण मी तुम्हाला सांगते, सगळ्यात महत्त्वाचं आपल्याला महालक्ष्मीची सेवा करणे हे खूप गरजेचं आहे, ज्यामध्ये दररोज श्रीसुक्ताचं पठण, दररोज पुरुष सुक्ताचं पठण, दररोज व्यंकटेश स्तोत्राचं पठण, दररोज महालक्ष्मी अष्टकाचं पठण हे झालंच पाहिजे. हे झालं म्हणजे हे रोज झालं पाहिजे. आणि जर का हे झालं नाही तर कमीत कमी ऐकला तरी गेलं पाहिजे, आपल्या घरात त्याचा उच्चार तरी झाला पाहिजे, हे महत्त्वाचं आहे. पण शक्यतो 6 दिवस वाचन आणि 1 दिवस उच्चार असं चालेल, पण 3 दिवस वाचन आणि 4 दिवस उच्चार असं चालणार नाही. तुम्हाला स्वतःची एनर्जी तिथे वापरायची आहे, कारण तुमच्याकडून ती गोष्ट झाली पाहिजे. महालक्ष्मीचा अभिषेक शुक्रवारी करावा.
त्या पद्धतीने महालक्ष्मी स्तोत्राचं पठण करावं. महालक्ष्मी चालिसा सगळ्यात प्रभावी आहे बघा. महालक्ष्मी चालिसा इतकी प्रभावी आहे की त्याचे रिझल्ट खूप खूप मस्त आहे. मी लहानपणी <clears throat> जेव्हा 8वीपासून वैभवलक्ष्मी व्रत करते तेव्हापासून मी दर शुक्रवारी महालक्ष्मी चालिसाचं पठण करायचे आणि ते इतकं प्रभावी आहे की तुम्हाला त्याचे अगणित असे रिझल्ट्स मिळतात. त्यामुळे तुम्ही महालक्ष्मीची छोटीशी सेवा करून बघा, त्या छोटीशा सेवेचं सुद्धा ती फळ दिल्याशिवाय शांत बसणार नाही. कारण महालक्ष्मी खरंच इतकी चंचल आहे, खरंच इतकी भोळी आहे की तिला तिच्या भक्तांचं दुःख बघवत नाही. ती कुठून ना कुठून त्यांची मदत करायला येते, कुठून ना कुठून त्यांच्या जवळ येते. त्यांना फक्त आहे की आपल्याला तिला धरून ठेवता आलं पाहिजे, आपल्याला तिला आपल्याकडे व्यवस्थित स्थायी ठेवता आलं पाहिजे, हे महत्त्वाचं आहे. त्यामुळे महालक्ष्मीची सेवा ही करणं गरजेचं आहे. त्याचबरोबर मी आता एक दोन व्हिडिओमध्ये महालक्ष्मी म्हणजे धनलक्ष्मी कुंचमबद्दल पण सांगितलं. तर ते धनलक्ष्मी कुंचम जे आहे ते सुद्धा तुम्ही त्याचीही पूजा करू शकता. शुक्रवारी, मंगळवारी, दुर्गाष्टमी, जसं उद्या आहे दुर्गाष्टमी, म्हणजे जेव्हा तुम्ही व्हिडिओ बघताय आज आहे आज किती तारीख, 13, 14 तारखेला आहे दुर्गाष्टमी, 14 जून. तर अशा दिवशी पौर्णिमेला, दुर्गाष्टमीला, मंगळवारी, शुक्रवारी तुम्ही अमावस्येला करू शकता. शक्यतो अमावस्येला आपण लक्ष्मीपूजनाला करतोच, त्यामुळे अमावस्येला पण करू शकता, असं काही नाही. पण शक्यतो शुभ सुरुवात आपण अमावस्येपासून करू नये असं म्हटलं जातं. त्यामुळे तर ह्या गोष्टी खूप महत्त्वाच्या आहे की तुमच्या आयुष्यात ज्या गोष्टी तुमच्याकडे कमी आहे किंवा तुम्हाला असं वाटतं की नाही माझं याचं आवक वाढत राहावं, तर कुठे ना कुठे कोणत्या ना कोणत्या एनर्जीपर्यंत पोहोचण्यासाठी तुम्हाला ते कनेक्शन बनवणं गरजेचं आहे. ती एक म्हणतो ना आपण एक क्रिएशन, सॉरी क्रिएशन नाही, ते कनेक्शन बनवून तुम्हाला ती एनर्जी क्रिएट करणं गरजेचं आहे. कारण त्यानेच तुमच्या ज्या इच्छा असतात, तुमच्या ज्या गोष्टी असतात त्या पूर्ण होतात आणि तुम्हाला भरपूर असे चांगले रिझल्ट्स मिळतात. मग तुम्ही लक्ष्मीशी कनेक्शन करा, तुम्ही स्वामींशी करा, तुम्ही महादेवाशी करा, तुम्ही विष्णू भगवानांशी करा, पण ते झालं पाहिजे, ते व्यवस्थित घडलं पाहिजे. तर रोजच्या रोज गोष्टी समजल्या पाहिजे आपल्याला, त्या गोष्टी आपल्याकडून त्या सेवा झाल्या पाहिजे, हे महत्त्वाचं आहे. त्यामुळे मी तुम्हाला सांगते, तुम्हाला जर का धनलक्ष्मी कुंचम ही सुद्धा एक छान सेवा आहे, खूप जणांना याचे रिझल्ट्स येतात, खूप प्रभावी असे रिझल्ट्स आहेत. तर तुम्हाला जर का ते हवं असेल तर ते माझ्याकडनंही तुम्हाला मिळू शकतं. दिलेल्या नंबरवर, खाली दिलेल्या जो स्क्रीनवर नंबर आहे त्या नंबरवर तुम्ही धनलक्ष्मी कुंचम हे मागवू शकता आणि त्यासाठी नक्कीच ऑर्डर प्लेस करू शकता. त्याचबरोबर तुम्हाला अजून काही माहिती हवी असेल, अजून काही गोष्टी असतील, तर जसं हे ब्रेसलेट आहे जे मी तुम्हाला आता बऱ्यापैकी दाखवायचा प्रयत्न करत होते, हे ब्रेसलेटचं पण आपल्या आयुष्यामध्ये भरपूर असे रिझल्ट्स येतात. त्या ब्रेसलेटचं सुद्धा इतकं रिॲक्शन वेगळं आहे, इतकं वेगळं आहे की हे क्रिस्टलसुद्धा आपल्या आयुष्यावर खूप छान काम करतात. तर हे क्रिस्टलसुद्धा अवेलेबल आहे. तुम्ही झिबू कॉईन वगैरे, झिबू कॉईन पण तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी दाखवेल, ते पण इतकं अवेलेबल आहे की तुमच्याकडे जर का पैशाशी रिलेटेड काही प्रॉब्लेम असेल तर तुमच्या म्हणजे देवघरात ठेवण्यासाठी, तिजोरीत ठेवण्यासाठी, पर्समध्ये ठेवण्यासाठी हे झिबू कॉईन खूप प्रभावी असे रिझल्ट्स देतं. पण त्याच्यासाठी तुमची पॉझिटिव्हिटी, तुमच्या मनातली स्थिरता हे खूप गरजेचं असतं. त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी लक्षात ठेवा आणि अशा पद्धतीने तुम्ही सेवा करत चला. परत भेटूया. श्री स्वामी समर्थ. पण जायच्या आधी सबस्क्राईब करायला विसरू नका, लाईक करा, शेअर करा आणि छानपैकी जय महालक्ष्मी अशी कमेंट करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.